वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पण योगायोगानं आम्ही हे शूटिंग तुम्हाला पंजाबमधलं दाखवतोय की ऑर्गॅनिक पद्धतीचा गुळ कसा बनला जातो. पहिले ऊसाचा चरखा जो चालवला जातो, एक डिझेलचं इंजिन आहे, एकदम साध्या पद्धतीनं, कुठलाही केमिकल नाही, एकदम साधी प्रोसेस. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की ते इंजिन फिरतंय आणि चरखा चालतोय, ज्यामध्ये ऊस आपण तुम्ही जर बघितलं तर आता हे डिझेलवरती हा चरखा जो आहे तो फिरत आहे. या पद्धतीने या ठिकाणी रस जो आहे तो रस पडतो आहे. रस पडताना त्या चाळणीमध्ये तो रस पडतो आणि रस पडल्यानंतर त्या चाळणीतून तो एका पाईपाद्वारे या भांड्यात येऊन पडतो. आणि या भांड्यामधून एक अशी पाईपलाईन काढलेली आहे. आपण पहा, एक पाईपलाईन या अंतर्गत जमिनीमधून दाबली आहे आणि ही एक कढई आहे, इथे एक कॉक ठेवला आहे. हा कॉक बंद केल्यानंतर हे भांड जे आहे ते पूर्णतः भरल्या जातं. आणि हे भांड जर रसाने भरलेलं भांड आपल्याला रिकामं करायचं असेल तर हा कॉक आहे, या कॉकच्या पद्धतीनं ते आपल्याला थांबून ते भांड पूर्ण भरता येतं. आता हा सगळा रस आहे, एकदम नैसर्गिक गुळ, कुठलाही केमिकल या गुळामध्ये नसतं. म्हणून तुमच्याकडे 50 रुपये 60 रुपये किलोनं मिळतो किंवा एखादी नावाजलेली कंपनी तुम्हाला 70-80 रुपये किलोनं विकते. पण तुम्ही जो निसर्ग पेढा नाव ऐकलेलं असेल महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातल्या काजी सांगवी येथे, तर त्या आयुर्वेदिक जो पेढा बनलाय त्याच्यामध्ये कारणच ते आहे का कुठलाही केमिकल नाही, असा गुळ त्याच्यामध्ये वापरला जातो, म्हणजे गुळाची काकी. त्यापासून तो कसा बनतोय ते तुम्हाला आम्ही दाखवतोय. या गुळामधली मळई जी आहे ते या टोकरीच्या साहाय्याने काढली जाते, तेही तुम्हाला दाखवतो कशी काढली जाते. आता सध्या त्यांचा एकदा रस काढण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर हा रस जो आहे तो या कढईमध्ये टाकला जातो. या कढईनंतर इथं चूल पेटवली जाते, मोठी चूल असते ज्याच्याकडे आपण गुऱ्हाळ म्हणतो. एक प्रकारचं हे पंजाबमध्ये आम्ही आहे आणि पंजाबमधलं तुम्हाला व्हिज्युअल दाखवतोय की तो गुळ तुम्ही जर खरोखर असेल तर 130 रुपये किलो भावाने सर्रास लोक जे आहे ते घेऊन जातात. हे समोर रस्त्यावरती स्टॉल लावलेला आहे आणि इथे या गुळाची विक्री होते. 130 रुपयाने लोक लागल तेवढा गुळ घेऊन जातात. हे चूल जी आहे म्हणजे गुऱ्हाळ पेटवण्यात येईल, या ठिकाणी एक कढई ठेवण्यात येईल आणि या पद्धतीनं असा तो जो गुळ आहे त्या गुळाची प्रोसेस तुम्हाला सुरू होईल, ते आम्ही तुम्हाला पुढे दाखवणार आहे. अशा पद्धतीचा हा एक साध्या पद्धतीचा ऑर्गॅनिक सेटअप आहे ज्याला आपण एकदम झकास नाव देऊया, कारण गुळामध्ये कुठलाही केमिकल नाही. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत जे गुळ खालेत ते नावाला खरोखर तुम्हाला म्हणत असतील की आम्ही बिना केमिकलचं देतो, आमच्या गुऱ्हाळातून देतो, पण खरं गुऱ्हाळ कसं असतं ते तुम्हाला या निमित्ताने पाहण्याचं योग आलेला आहे. पंजाबमधलं हे दृश्य आहे.
मित्रांनो, हे पहिलं चुला आहे. या ठिकाणी पहिले जाळ हा जो आहे ना, जाळ लावला जातो. हा बघा, जाळ घालण्याचं काम चालू आहे आणि याच्या आतून फक्त एक छिद्र पाडलेलं आहे मोठं, एक माणूस जाईल किंवा 1-2 फुटाचं खालून छिद्र आहे आणि पूर्णतः जागा पॅक आहे. म्हणजे फक्त पहिली कढई पेटल्यानंतर तिचा जो जाळ आहे तो ऑटोमॅटिक भुयारातून तो जाळ जो आहे तो एक नंबर म्हणजे इथं रस पडलेला असतो. इथं सगळ्यात अगोदर रस येतो, हे आपण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि इथं रस पडतो आणि ऑटोमॅटिक एक नंबरची जी कढाई मी तुम्हाला दाखवली, लाईनशीर 3 कढाया आहे. या पहिल्या कढाईमध्ये या ऊसाच्या सरख्यामधून जो रस येतो ते तर आपण पाहिलेलं आहे. या नळाद्वारे येतं, नळ एक आहे, तो नळ पण तुम्हाला दिसू शकेल. आणि अशा पद्धतीनं ते एकदम छान पद्धतीनं देशी जुगाड आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे आहे तर ही पहिली कढई आहे, याच्यात रस पडलेला आहे. हा रस गरम होतोय आणि रस गरम झाल्यानंतर हे ही मळई काढल्या जाते. अशा पद्धतीनं मळई काढल्या जाते आणि उर्वरित जो चांगला रस शिल्लक राहतो तो या 2 नंबरच्या कढाईमध्ये टाकला जातो. ही दुसऱ्या नंबरची कढाई जी आहे हिच्यामध्ये टाकला जातो चांगला. आणि याच्यात बी जर वाटलं थोडी मळाई आलेली आहे, आपल्या ज्याला मळाई आणि इकडे पंजाबमध्ये त्याला मैल म्हणतात, ते काढलं जातं. आणि तिसऱ्या नंबरला जेव्हा एकदम शुद्ध गुळ या प्रोसेसमधून तयार होतो त्यावेळेस याच्यातला रस काढून जो आहे तो या 1 नंबरच्या कढईमध्ये टाकला जातो. जसा खवा आटतो तशा पद्धतीनं इथं एकदम साध्या देशी पद्धतीनं गुळ बनवण्याची प्रोसेस, ही एक चाचणी सुरू आहे. जशी खवा आटवताना चाचणी सुरू असते तशीच हे गुळाची चाचणी जे आहे. आणि पंजाबमधील सगळे जे लोक आहेत ते हा नॅचरल नैसर्गिक ऑर्गेनिक गुळ जो आहे तो घेण्यासाठी इथं गर्दी करतात. आणि हाच असाच गुळ आपल्या महाराष्ट्रामध्ये निसर्ग आयुर्वेदिक जो पेढा आहे त्या पेढ्यामध्ये वापरला जातो. महाराष्ट्रातलं शूटिंग आपल्याला दाखवता आलं नाही, योगायोगानं आम्हाला हे पंजाबमधलं शूटिंग तुम्हाला जे आहे ते मिळालं आहे. आपले सरदारजी भाईसाहेब जे आहेत ते आता ते चाचणी घेत आहेत. हे सगळे कामगार आहे आणि एकदम नॅचरल पद्धतीनं हा गुळ बनवला जातो. कुठलाही केमिकल नाही, काही नाही, कुठलाही केमिकलचा याच्यात सहभाग नाही. एकदम ऊसाच्या रसापासून अशा पद्धतीनं गुळ बनतो. 130 रुपये किलो हा गुळ आहे. त्याच्यानंतर आता ह्या कढाईची चाचणी सुरू आहे, आपण बघू शकतो ही चाचणी चाललेली आहे कढाईमध्ये. अशा पद्धतीनं गुळ जो आहे तो गुळाचा रस ढवळावा लागतो, ज्याला तुम्ही आपल्या भागात काकी म्हणू शकतात. काकीची ही प्रोसेस आहे आणि पूर्ण हा गुळ जो आहे तो असं याला ढवळल्या जातं आणि ढवळल्यानंतर तो आटत आटत जातो. जसा खवा दूध जसा आटत आटत जात खवा बनतो तशी ही ऑर्गॅनिक प्रोसेस आहे. आणि हा गुळ खाल्यानंतर तुम्ही नाद करणार नाही, कारण तुमच्याकडे येणारा गुळ 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये किलो भावाचा आहे. कारण म्हणायला गेलं तर बिना केमिकलचा आहे, पण केमिकलचा मारा त्याच्यात असतो. मात्र इथं तसं कुठलाही काही दिसत नाही, कारण हे सगळं डोळ्यासमोर आहे.
तुम्ही किती वेळ उभा राहून पाहिलं तर याच्यात दुसरा काहीच नाही. रस घेतात या कढईमधून त्या कढईमध्ये, त्या कढईमधून शेवटच्या कढईमध्ये आणि शेवटच्या कढईमधून हे भांडं जे आहे लाकडाचं बनवलेलं आपल्या टेबल सारखं दिसतंय. याच्यामध्ये ही कढाई दोन लोक जे आहे ते उचलून याच्यामध्ये खाली करतात. तो खाली कसा होतो पडताना ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकतात की आपण कशा पद्धतीने जे आहे ते गुळाची चाचणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. अंतिम गुळ तयार होण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे मळई काढून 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 तीन कढायांमधून हा गुळाचा असलेला प्रवास अंतिम या कढाईपर्यंत येतो. आणि इथून जाळ, पहिला जाळ जो आहे इथूनच लावला जातो. मेन जाळ घालण्याचं ठिकाणी एकमेव हेच आहे, पहिली कढाई. जाळ इथून टाकला जातो, मात्र ऑटोमॅटिक भुयार केलेले आहेत तिघांना, तीन कढायांना. बाकी सगळं ठिकाणून पॅक आहे. फक्त या पहिल्या ठिकाणी पेटवली जाते चूल आणि येथून या ठिकाणाहून सगळा जाळ जो आहे पुढं त्या तीन कढायांपर्यंत जातो. मित्रांनो, ढवळण्याचं काम सुरू आहे, कारण याची चाचणी जी आहे ती शेवटच्या चरणामध्ये फार अंतिम महत्वाची असते आणि जोपर्यंत आपल्याला याची चाचणी येत नाही तोपर्यंत तुम्ही गुळ बनवू शकत नाही. सगळ्या गोष्टीमध्ये एक चाचणीच महत्वाची असते आणि ही चाचणी अंतिम याच्यामध्ये आहे गुळाची. तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो, कदाचित तुम्ही कधी बघितलं नसणार. अनेक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगले गुळ पण भेटतात असं नाही, पण बऱ्यापैकी आपल्याकडे स्वस्तामध्ये गुळ मिळतो 50 रुपये किलोचा. त्यामुळे आपण काय करतो, केमिकलचा गुळ घेतो. मात्र असा खरा जो गुळ आहे 130 रुपये किलो भाव आहे या गुळाचा या ठिकाणी पंजाबमध्ये. खरं जर असेल तर ते सोनं असतं आणि ते महाग असतं, हे मानायला काही अडचण नाही. हा बा हा जाळ आहे, हे बा हे अंतिम झालेला आहे. याचा गुळाचा हा जो पाक आहे तो पूर्ण शेवटच्या झालाय, तयार झालाय. कढई उतरवण्यात आलेली आहे आणि मी तुम्हाला इकडे पण दाखवून देतो की कसा जाळ जातो. ह्या बोगद्यामधून जो आहे अशा पद्धतीने जाळ जो आहे फक्त एका ठिकाणी पेटवलं जातं, मात्र याचा आहार म्हणतो आपण. या बोगद्यामधून जे आहे ते तीन कढाईपर्यंत याची वाफ म्हणजे जाळ जो आहे तो पोचतो. या अशा पद्धतीने अंतिम चाचणी जी आहे ती झाली आणि ओतण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. या कढाईमध्ये सगळा गुळ जो आहे टाकला गेला आहे. पाहू शकतात कशा पद्धतीनं, एकदम साध्या पद्धतीनं, बाकी काहीच नाही, वेगळं काहीच नाही. उसाचा रस जो आहे ज्याला आपण काकी म्हणतो, त्या पद्धतीनं हे वाटवण्याचं काम चाललंय. आणि थोड्याच वेळामध्ये हा गुळ जो आहे या ठिकाणी कडक होईल. म्हणजे आता तुम्हाला हे नरम जे दिसतंय झालंय, कढाईमधून गुळ खाली केलेला आहे आणि लाकडी जे भांड आहे गुळ काढण्याचं त्याच्यात टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये पण थोडंसं आता ते ऊसाचा रसच टाकलाय बघा. या भांड्यातून आलेला रस इकडं टाकलेला आहे. परत आता दुसरा घाणा सुरू झाला आहे बघा. हा, हे चांगलं जात आहे आणि अशा पद्धतीने हे बघा परत आता दुसरा घाणा, म्हणजे हा पहिला एक त्यांनी स्लॉट टाकलाय, आता हे दुसऱ्या भांड्यामधला हा जो रस आहे याच्यातला काढून याच्यात पडतो 2 नंबरच्या कढाईत आणि 2 नंबरमधून या 3 नंबरमध्ये. आता याच्यातला जे गुळ आहे तो काढून घेतलेला आहे, त्याला ढवळल्या जातं, ढवळल्याने मळई तयार होते आणि गुळ तयार होतो. आता ह्या 2 नंबरच्या कढाईमधला ऑटोमॅटिक बघा ते कारागीर जे आहे तो 2 नंबरच्या कढाईमधला चांगला ऊसाचा रस जो आहे तो काढून जे आहे ते ह्या गुळाच्या बनवणाऱ्या कढाईमध्ये असा असा रस टाकला जातो. बघा हे 2 नंबरमधून रस टाकला जातो, अशा पद्धतीने टाकला जातो. ये मतलब ये क्या डाला है इसके बीच में?
ये चना ही, चने का चूरा है,
चने का चूरा।
चने का चूरा,
जीरा है, चने का चूरा।
या गुळामध्ये जिना मतलब अलग गुळ है ये थोड़ा,
ये सौंफ अजवाइन वाला बनेगा, हाँ, सौंफ अजवाइन वाला खाने वाला है।
मतलब
ये 200 रुपये केजी बनेगा।
200 रुपये किलो हा जो गुळ आहे तो बनणार आहे. याच्यामध्ये त्यांनी काय टाकलंय, आपल्याकडची बडीशोप टाकलेलं आहे, म्हणजे बडीशोप मिश्रित आणि बडीशोप और क्या जाता है इसमें? और
सौंफ, अजवाइन, खोपरा।
अजवाइन, सौंफ, अजवाइन और
खोपरा, नारियल,
नारियल,
क्या बोले? नारियल, नारियल, खोबरा, हा अच्छा नारियल.
नारियल, हाँ, नारियल, हाँ खोपरा।
याच्यामध्ये खोबरं पण टाकलं जातं, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने हा मी वेगळा गुळ बनवला त्याने, हा 200 रुपये किलोचा आहे. आणि जर साधा गुळ असेल तर 130 रुपये किलो आहे, मात्र त्याच्यात कुठल्याही पद्धती बडीशोप नसते, अजवाईन टाकलेलं नसतं आणि आपण ज्याला काय म्हणतोय खोबऱ्याचा त्याच्यात मारा नसतो. त्याच्यात खोबरं वगैरे असे 3 पदार्थ टाकून खाण्यासाठी वेगळं लोकांना खास गुळ खावा म्हणून बनवलं जात आहे. बघू शकतात की कशा पद्धतीनं हळूहळू तो घट्ट होत चाललाय आणि काही वेळातच हा गुळ एकदम घट्ट होऊन झाला. याला पूर्ण मिक्स केलं जातं, हे कुटल्या जातं एकदा आणि कुटून ते मिश्रित केलं जातं पूर्ण गुळामध्ये. बडीशेप, त्याच्यानंतर खोबरं, असे ते 3 एक मेकांमध्ये घुसळून असं मिश्रित केलं जातं आणि एक चांगलं खाण्याजोगता जो गुळ रेग्युलर खाण्यासाठी, जेवण झाल्यानंतर लोक गुळ खातात कारण गुळाने पचन चांगलं होतं, हा खाण्यासाठी हा गुळ एकदम बेस्ट आहे.
आ जाओ राजू।
हा म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला बडीशेप पण लागेल आणि अशा पद्धतीनं आहे. हे बघा, आता हे छोटे छोटे भांडे आणले, त्या भांड्यांमध्ये तो गुळ जो आहे तो आता पॅक होणार आहे. बघू शकता ते छोटे भांडे, याला थोडंसं प्रोसेस केली जाते. तुम्ही बघू शकतात की कशा पद्धतीने हे जे आहे काम चाललेलं आहे.
हे बघा.
बहुत पुराना कारीगर है सरदार मेरा.
अच्छा, अशा पद्धतीने भांड्यामध्ये बघ कडक व्हायला लागलेला गुळ उचटणीच्या साह्याने बघ काढावा लागतो, अक्षरशः निघत नाही. तेव्हा अशा पद्धतीने गुळ जो आहे एकदम कडक कडक होत जातो, नंतर एकदम कडक बनतो तेव्हा आणि तिकडे पसरवला जातो एकदम त्याला पूर्ण या भांड्यावरती, नंतर ते पसरून घेतात. अशा पद्धतीने साचा जो आहे तो साचा तयार केला जातो. असा आहे या गुळाचा प्रवास आहे, जो ऑर्गेनिक गुळ म्हणतो, नैसर्गिकरित्या एकदम नॅचरल, ज्याच्यात कुठलंही केमिकल नाही. तुम्ही जर महाराष्ट्रातले असाल, तुम्ही जर निसर्ग आयुर्वेदिक पेढा जर खाल्लेला असेल त्यामध्ये या गुळाचा वापर केला जातो. महाराष्ट्रामध्ये एक गुराळा आहे, तिथून त्या ठिकाणी निसर्ग आयुर्वेदिक पेढा, चांदवड तालुका आहे, काजी सांगवी गावामध्ये हा पेढा जो आहे आपण बनवला जातो. मित्रांनो, तुम्ही जर त्या गुळाची चव चाखणार असाल तर त्या पेढ्यामध्ये साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करताय, म्हणून त्या पेढ्याला निसर्ग आयुर्वेदिक गुळाचा पेढा असं नाव देण्यात आलेलं आहे. बरेचसे महाराष्ट्रातले लोक तिथं ऑर्डर देऊन पेढा मागवतात. तुम्ही कदाचित आता इथून पंजाबवरून तर तुम्हाला शक्य होणार नाही, पण तुम्ही जर तुम्हाला ऑर्गेनिक गुळाचा पेढा जर खायचा असेल तर तुम्ही निसर्ग आयुर्वेदिक पेढा म्हणून आहे चांदवड तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यात, तिथून तुम्ही संपर्क करू शकतात आणि तो पेढा मागवू शकतात. हे बघा, अशा पद्धतीनं तयार झालेला या भांड्यांमध्ये आणि अशा पद्धतीनं एकदम प्लेन असं त्याला प्लेन केलं जातं. एक साध्या पद्धतीनं बनवलेलं आहे. हा त्यांचा बोर्ड आहे बा, 200 रुपये किलोचा हा गुळ आहे आणि वरती फक्त नुसता यामध्ये नुसतं गुळ जर असता, बडीशेप वगैरे खोबरं नसतं तर तो 130 रुपये किलोनं मिळाला असता. इथं रेट पण त्यांचे तसेच लिहिलेले आहे. हे पंजाबीमधून आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना नाही समजणार, पण वरून पण याच्यात बडीशेप टाकले जाते बघा, म्हणजे खाण्याची चव एकदम अत्युत्तम लागेल. हे बघ खोबरं सुद्धा टाकले जाते. हे बघ खोबरं, इकडे त्यांच्याकडे नारळ म्हटलं जातं. नारळ म्हणजे खोबरं म्हणजे नारळाचं कापलेलं आहे, लक्षात घ्या, आपल्या खोबऱ्याची वाटी नाही, ते खरोखर नारळच कट केलेलं आहे. एक मिनिट, हे कडक आहे नरम आहे? नाही, हे नारळ कापलेलं आहे. खोबरं म्हणजे आपली वाटी नाही खोबऱ्याची, नारळ टाकलेलं आहे. नारळ थोडं सुकून याला याच्यामध्ये टाकलं जातं आणि अशा पद्धतीची फिनिशिंग येते, जेणेकरून ते लोकांना खायला एकदम चवदार वाटतं. अशी याची सगळी प्रोसेस आहे.
देखो जी, इधर नाल वो होगा प्लेन होएगा जी, इससे प्लेन होगा, इससे गुरमाला से
अच्छा, इससे अच्छा, अभी करोगे प्लेन?
अभी करेगा
दब दब
अच्छा
सरदार जी करेगा, मैं नहीं करता।
अच्छा, आता हे बघ, हे प्लेन करण्याचं काम सुरू झालंय बघा. आणि मग बाजारामध्ये तो विक्रीसाठी येतो.
हे बघा, असं एकदम प्लेन असं थोपण्याचं काम जे असतं ते सुरू असतं. आता एक हे झालेलं आहे, ते दुसरं आता थोपण्याचं काम चालू आहे. एकदम नॅचरल पद्धतीनं बनवलेला हा गुळ खायला एकदम सुपर. दोन भेल्या तर मी आता घेऊन टाकलेले इकडूनच. बघतो आपल्या महाराष्ट्रातल्या ऑर्गॅनिक गुळाचा आणि इकडचा काय चवीमध्ये फरक पडतोय, आता खाल्ल्यानंतर कळणार.